नमस्कार, मी चोवीस तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे. आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे. या श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण पाहतोय आळंदी तीर्थक्षेत्र या ठिकाणी वैतागेश्वराचं जे महादेवाचं पुरातन काळामधलं मंदिर आहे, वैरागेश्वर वैतागेश्वर अशी दोन्ही नावं प्रचलित आहे. आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये सकाळपासून खूप प्रचंड गर्दी आहे आणि या गर्दीत अं, प्रसादाचं काम जे करत आहे उद्योजक काही आपल्या बरोबर आहेत, ते उद्योजक आहेत. अं, प्रथमतः बालाजी शेठ, आपण सांगा की श्रावण महिना आहे, या श्रावण महिन्यानिमित्त आपण या ठिकाणी प्रसादाचं तुम्ही अं, स्वरूप निर्माण केले, काय म्हणून?
ओम नमः शिवाय. प्रथमतः सर्वांना श्रावण महिन्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. अशीच आमच्याकडून देवाची सगळ्यांची सेवा घडो होती.
अजयजी आपल्या बरोबर आहेत. अजयजी, अं, तुम्ही या ठिकाणी श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यानिमित्त तुम्ही सर्व उद्योजकांनी प्रसाद महाप्रसादाचं आयोजन केलेलं, काय बोला?
आम्ही गेल्या वेळेस महाशिवरात्रीला बी अं, अन्नदानाचा कार्यक्रम घेतला घेतला होता आणि आता बी पहिल्या सोमवारी पण हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
निश्चित या ठिकाणी अं, बंटी शेठ, अं, आपण पण आहात उद्योजक म्हणून तुम्ही हे करताय, काय भावना आहेत, काय व्यक्त कराल श्रावण महिन्यात?
प्रथमतः मी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं अं, विनम्र पूर्वक स्वागत करतो आणि माऊलींच्या अशा या पुण्यभूमीमध्ये वैरागेश्वर महादेव उर्फ वैतागेश्वर महादेव या मंदिरामध्ये आलेल्या भाविक भक्तांसाठी या ठिकाणी अं, महाप्रसादाचं फराळाचं नियोजन अं, आमच्या टीमच्या वतीने केलेलं आहे. तर येणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचा लाभ व्हावा, म- फराळाचा लाभ व्हावा. बरेचसे भाविक असतात जे दर्शनासाठी येतात, काही कारणाने निमित्त त्यांना घरून निघताना उपाशीपोटी दर्शनाला यावं लागतं. त्यामुळे आपण या ठिकाणी सर्व येणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं एक आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनामधनं माऊलींची आणि वैरागेश्वर वैतागेश्वर महादेव यांची सेवा सुद्धा आमच्या टीमकडनं करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. तर अशीच सेवा आमच्या टीमकडनं म्हणजे पुढे चालू सुद्धा घडत राहू अशी आम्ही माऊलीचरणी आणि वैराग वैतागेश्वर महादेवाचरणी अशी प्रार्थना करत आहोत.
निश्चितपणे अं, हे दरवर्षी अं, अशीच सेवा करण्याचं वैतागेश्वरावर चरणी. भाऊसाहेब, तुम्ही पण अं, तुम्ही पण बोलावं, कारण उद्योजक म्हणून तुम्ही या ठिकाणी आहात, सर्व गोष्टी व्यवस्थित बघताय.
नमस्ते, मी भाऊसाहेब गावडे. आमचे मित्र बंटी शेठ असतील, बालाशेठ सावंत असतील, अजय तापकीर असतील, अजय ताप आतिश तापकीर असतील, दादासाहेब करंडे मार्फत आम्हाला बोलण्याची संधी भेटली. शंकराच्या मंदिरामध्ये सकाळपासून भाविकांची खूप गर्दी आहे दर्शनाला. प्रथम श्रावण सोमवार असल्यामुळे लोक सकाळपासूनच अ, दर्शनासाठी हे करतात. त्यानिमित्ताने आम्ही थोडासा प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. लोक त्याचा ज- प्रतिसाद देतात आणि सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या टीम करून श्रावणी सोमवारच्या श्रावणी अ, महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
निश्चितपणे अं, ही जी उद्योजकाची टीम आहे, या उद्योजकाच्या टीम कडनं श्रावणी सोमवारच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या जातात. असाच यांच्याकडनं ही दरवर्षी सेवा घडो. ही चार सोमवार ही नित्यनेमाने सेवा करणार आहेत. ही सेवा सातत्याने दरवर्षी यांच्याकडनं घडो हीच आपण महादेव चरणी, माऊली चरणी प्रार्थना करूया. रामकृष्ण.